हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या Ganesh Bazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण Washim जिल्ह्यातील रिअल आजचे soyabean Bajarbhav काय आहेत ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
20 43 81, 5 43 81, 43 81, 83, 43 85, 43 86, 43 88, 43 90, 43 93, 93, 94, 93 95, 96, 5 43 96, 43 96, 43 96, 43 97, 98, 43 98, 4400, 44 2, 44 3 4, 44 6, 4406 रुपये घाटे गोपाळ.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4406 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. हराशे झाले का मामा याचे?
हो, 43 40.
काय भाव लागला? 4340 का? भावपट्टी दाखवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4340 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची जात कोणती आहे?
9305.
9305 का? 4340. कोणत्या गावचे तुम्ही? कोयता का? नाव काय म्हणले तुमचं?
नारायण सावके.
नारायण सावके का? बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4400 4450 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4300 4350 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आलेली आहे 3800 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.